चोरीस गेलेले व हरवलेले 41 मोबाईल मूळ मालकाला परत. मोबाईल मिळताच मूळ मालकाचे चेहरे आनंदित. पुसद प्रतिनिधी. तालुक्यातील चारही पोलीस ठाण्याच्या हद्दीत चोरीस गेलेले व हरवलेल्या मोबाईलचा शोध घेण्यात आलाय. सापडलेले 41 मोबाईल मूळ मालकाला दिनांक 4 एप्रिल रोजी देण्यात आले. त्यावेळी पोलीस अधीक्षक कुमार चिंता, उपविभागीय पोलीस अधिकारी हर्षवर्धन बिजे यांच्या उपस्थितीत मोबाईल वाटप करण्यात आले.
ठीक आहे.
तालुक्यातील खंडाळा, ग्रामीण, वसंतनगर व शहर पोलीस ठाण्याच्या हद्दीत राहणाऱ्यांनी चोरीस गेलेले व हरवलेल्या मोबाईलची तक्रार देण्यात आली होती. त्या तक्रारीच्या आधारे चारही पोलीस ठाण्याच्या ठाणेदारांनी अत्याधुनिक तंत्राचा वापर करत व त्यांच्या सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार मोबाईल शोधून काढले. तालुक्यातील चारही पोलीस ठाण्याच्या हद्दीतील 41 मोबाईलचा शोध लागलाय. येथील उपविभागीय अधिकारी कार्यालयामध्ये आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेमध्ये हरवलेले 41 मोबाईल मूळ मालकाला देण्यात आले होते. त्यावेळी शहर पोलीस ठाण्याचे ठाणेदार उमेश बेसरकर, वसंतनगर पोलीस ठाण्याचे ठाणेदार सतीश जाधव, ग्रामीण पोलीस ठाण्याचे ठाणेदार सुरेंद्र राऊत व खंडाळा पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक देवीदास पाटीलसह त्यांचे पथक आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेत उपस्थित होते. हरवलेले व चोरीस गेलेले मोबाईल मूळ मालकाला मिळाल्याने त्यांच्या चेहऱ्यावर हास्य फुलले होते. हे विशेष.
मिळालेले आहेत ते मूळ मालकांना आपल्या हस्ते परत करावेत. तर मी आता नाव घेतो. सर्वप्रथम बाळासाहेब हरलाल चव्हाण, आदर्शनगर, पुसद यांनी यायचं आहे. त्यांचा ओप्पो कंपनीचा मिसिंग क्रमांक.